नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या the new V P या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर व्ही पीचा फुल फॉर्म व्हाईस प्रेसिडेंट असा होतो. आज आपण या व्हिडिओमध्ये एकूण पंच्याहत्तर अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. जर का तुम्हाला या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यासाठी आम्ही मीडियम आणि या व्हिडिओतील पंच्याहत्तर वर्ड्स या दोन्हींची मिळून एकशे दहा प्लस शब्दांची एक फाईल बनवली आहे, जी आपल्या Telegram चॅनलवर दिली आहे. जर तुम्हाला ही फाईल हवी असेल तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे आर्टिकल वाचण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकले असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्याचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहिण्याचे कारण असे की ते शब्द लिहिल्याने तुमच्या लक्षात राहतील, तुम्हाला पाठ होतील आणि तुमचा त्या शब्दांचा सरावही होईल. कारण शब्द पाठ करण्यासाठी सरावाचीच गरज असते आणि इंग्लिश लिहिता, वाचता, बोलता येण्यासाठी शब्द पाठ असणे गरजेचे असते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Shadow, S H A D O W, shadow म्हणजे सावली किंवा प्रभाव. Guided, G U I D E D, guided म्हणजे मार्गदर्शन केलेला किंवा चालवलेला. Constitution, C O N S T I T U T I O N, constitution म्हणजे संविधान. Nothing but, N O T H I N G, nothing, B U T, but, nothing but म्हणजे फक्त किंवा याशिवाय काहीच नाही. Lingering, L I N G E R I N G, lingering म्हणजे रेंगाळणारा किंवा न संपणारा. Speculation, S P E C U L A T I O N, speculation म्हणजे तर्क. Unusual, U N U S U A L, unusual म्हणजे असामान्य. Unceremonious, U N C E R E M O N I O U S, unceremonious म्हणजे अवमानकारक किंवा न सन्मानाने. Exit, E X I T, exit म्हणजे बाहेर पडणे किंवा राजीनामा देणे. Predecessor, P R E D E C E double S O R, predecessor म्हणजे आधीचा पदाधिकारी. Midway, M I D W A Y, midway म्हणजे अर्ध्या वाटेत किंवा मध्येच.
Scheduled, S C H E D U L E D, scheduled म्हणजे नियोजित. शेड्यूल्ड या शब्दाचा बरेच जण उच्चार स्केड्यूल पण करतात. दोनही उच्चार बरोबर आहेत. Monsoon session, M O N S double O N monsoon, S E double S I O N session, monsoon session म्हणजे पावसाळी अधिवेशन. या आर्टिकलनुसार मॉन्सून सेशन या शब्दाचा अर्थ संसदेचे पावसाळी अधिवेशन असा होतो. Citing, C I T I N G, citing म्हणजे कारण देत किंवा कारण दाखवून. Widely, W I D E L Y, widely म्हणजे व्यापकपणे किंवा सर्वत्र. Unpersuasive, U N P E R S U A S I V E, unpersuasive म्हणजे न पटणारा किंवा अप्रभावी. Unmistakable, U N M I S T A K A B L E, unmistakable म्हणजे न चुकणारा किंवा ठळक. Impression, I M P R E double S I O N, impression म्हणजे छाप किंवा आभास. Trust, T R U S T, trust म्हणजे विश्वास. Even after, E V E N even, A F T E R after, even after म्हणजे जरी नंतरही किंवा असूनही. Conspicuously, C O N S P I C U O U S L Y, conspicuously म्हणजे ठळकपणे किंवा उघडपणे. Ruling, R U L I N G, ruling म्हणजे सत्ताधारी किंवा निर्णय. Establishments script, E S T A B L I S H M E N T apostrophe S, establishments S C R I P T script, establishments script म्हणजे सत्ताधाऱ्यांचा ठरलेला आराखडा. Opposition, O double P O S I T I O N, opposition म्हणजे विरोधक किंवा विरोधी पक्ष. Judiciary, J U D I C I A R Y, judiciary म्हणजे न्यायव्यवस्था. Apparently, A double P A R E N T L Y, apparently म्हणजे जणू किंवा उघडपणे दिसते तसे. Deemed, D double E M E D, deemed म्हणजे समजलेला किंवा मानला गेलेला. Amenable, A M E N A B L E, amenable म्हणजे अनुकूल किंवा मानणारा. Eventually, E V E N T U A double L Y, eventually म्हणजे शेवटी किंवा अखेर. Therefore, T H E R E F O R E, therefore म्हणजे म्हणून.
Swirl, S W I R L, swirl म्हणजे भोवरा किंवा गुंतागुंतीची परिस्थिती. Manoeuvre, M A N O E U V R E, manoeuvre म्हणजे डावपेच किंवा युक्ती. Importantly, I M P O R T A N T L Y, importantly म्हणजे महत्त्वाचे. Sharpening, S H A R P E N I N G, sharpening म्हणजे तीव्र करणे किंवा धार लावणे. Polarisation, P O L A R I S A T I O N, polarisation म्हणजे ध्रुवीकरण किंवा विभागणी. टेक नो प्रिझनर्स एक्झिक्युटिव्ह म्हणजे कठोर सत्ताधारी किंवा कुठलाही तडजोड न करणारा. टेक नो प्रिझनर्स एक्झिक्युटिव्ह हे एक इडियम आहे, म्हणजेच वाक्यप्रचार आहे. Traces, T R A C E S, traces म्हणजे खुणा किंवा अंश. Lineage, L I N E A G E, lineage म्हणजे वंश परंपरा किंवा परंपरा. Varied, V A R I E D, varied म्हणजे विविध. Experience, E X P E R I E N C E, experience म्हणजे अनुभव. Subsequently, S U B S E Q U E N T L Y, subsequently म्हणजे त्यानंतर. Governor, G O V E R N O R, governor म्हणजे राज्यपाल. Reputation, R E P U T A T I O N, reputation म्हणजे प्रतिमा किंवा कीर्ती. Affable, A double F A B L E, affable म्हणजे स्नेही किंवा सहज मिसळणारा. Consensus builder, C O N S E N S U S, consensus B U I L D E R, builder, consensus builder म्हणजे सर्वानुमते नेणारा किंवा एकमत घडवणारा. Ability, A B I L I T Y, ability म्हणजे क्षमता. Across, A C R O double S, across म्हणजे सर्वत्र किंवा पलीकडे. Divides, D I V I D E S, divides म्हणजे विभागणी किंवा दरी. Fluently, F L U E N T L Y, fluently म्हणजे सहजतेने किंवा पटाईतपणे. Carry, C A double R Y, carry म्हणजे घेऊन जाणे किंवा टिकवणे. Particularly, P A R T I C U L A R L Y, particularly म्हणजे विशेषतः. Tenure, T E N U R E, tenure म्हणजे कार्यकाळ. Circumscribed, C I R C U M S C R I B E D, circumscribed म्हणजे मर्यादित किंवा बंधनात ठेवलेला.
Constraints, C O N S T R A I N T S, constraints म्हणजे मर्यादा किंवा बंधने. Propriety, P R O P R I E T Y, propriety म्हणजे शिष्टाचार किंवा योग्य वर्तन. Abrupt, A B R U P T, abrupt म्हणजे अचानक. Calibrate, C A L I B R A T E, calibrate म्हणजे संतुलन साधणे किंवा योग्य मोजमाप करणे. Turbulent times, T U R B U L E N T, turbulent, T I M E S, times, turbulent times म्हणजे अस्थिर काळ. Over shoulder, O V E R, over, S H O U L D E R, shoulder, over shoulder म्हणजे खांद्यावरून किंवा सतत नजर. Lose sight, L O S E, lose, S I G H T, sight, lose sight म्हणजे विसरणे किंवा दृष्टीआड होणे. Responsibility, R E S P O N S I B I L I T Y, responsibility म्हणजे जबाबदारी. Impartial, I M P A R T I A L, impartial म्हणजे निष्पक्ष. Conduct, C O N D U C T, conduct म्हणजे वर्तन किंवा कामकाज. कंडक्ट या शब्दाचा बरेच जण उच्चार कॉन्डक्ट पण करतात. हे दोनही उच्चार बरोबर आहेत. Proceedings, P R O C double E D I N G S, proceedings म्हणजे कार्यवाही. Given voice, G I V E N, given, V O I C E, voice, given voice म्हणजे बोलण्याची संधी किंवा आवाज देणे. Hearing, H E A R I N G, hearing म्हणजे सुनावणी. Tight rope, T I G H T R O P E, tight rope म्हणजे अवघड समतोल. Navigate, N A V I G A T E, navigate म्हणजे मार्ग काढणे किंवा चालवणे. Wielding, W I E L D I N G, wielding म्हणजे वापरणे किंवा हाताळणे. Stern, S T E R N, stern म्हणजे कठोर. Loyalty test, L O Y A L T Y, loyalty, T E S T, test, loyalty test म्हणजे निष्ठा तपासणी. Hardened, H A R D E N E D, hardened म्हणजे कठोर किंवा कठीण झालेला. Independent, I N D E P E N D E N T, independent म्हणजे स्वतंत्र. Mediating, M E D I A T I N G, mediating म्हणजे मध्यस्थी करणे. Shrinking, S H R I N K I N G, shrinking म्हणजे कमी होणे.
Equanimity, E Q U A N I M I T Y, equanimity म्हणजे शांतचित्तपणा किंवा समत्व. Mandate, M A N D A T E, mandate म्हणजे जनादेश किंवा अधिकार. धन्यवाद.